नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात यंदा मिरचीच्या दरात मोठी घट झाली असून गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा सुमारे 20% दर कमी झाले आहेत. मुंबईत पावसाळा लवकर सुरू झाल्यामुळे मिरची व्यापारावर थेट परिणाम झाला आहे, अशी माहिती व्यापाऱ्यांकडून मिळत आहे. सध्या बाजारात उपलब्ध असलेल्या मिरचीचा माल हा साठवणीतला असून नव्या मिरचीचा माल डिसेंबर महिन्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या असलेल्या साठ्यावरच व्यापार सुरू आहे. मात्र पावसाळ्यामुळे मागणीत घट झाल्याने दर कमी झाले असून याचा फटका व्यापाऱ्यांना बसत आहे.
वेळा रेटमध्ये फार कमी आहे गेल्या वर्षापासून. आणि मिरचीचा रेट आहे, तेजा मिरचीचा रेट आहे 140-55 रुपया, 140 ते 155. गुंटूर मिरचीचा रेट आहे 130 पासून 140 रुपया. बेडगी मिरची 2043 त्याला म्हणते, त्याचा रेट आहे 140 पासून 170 रुपया. काश्मीरी मिरचीचा रेट आहे 200 पासून 300 रुपया. त्याच्यात मिरचीमध्ये खोडवा करून मिरची येतो, त्याचा रेट आहे 70-80 रुपया. पण गिरागी पावसामुळे अनेक वेळा काय मुंबईला, महाराष्ट्राला पाऊस लवकर आला, त्याच्यामुळे मसाल्याची गिरागी पण कमी आहे. गिरागी म्हणजे गेल्या वर्षापासून हे वेळा 20% गिरागी कमी झाली आहे. गिरागी एवढी आहे नाही, मालचा स्टॉक पण भरपूर आहे. नवीन माल येणार बहुतेक समजा ना डिसेंबरचा आसपास स्टार्टिंग होतो. आता सगळा कोल्डचा स्टोरेजचाच माल असतो, त्याचा सेल असतो. माझं नाव प्रकाश आर पंड्या. आमची कंपनीचं नाव आहे विश्वास ट्रेडिंग, D55, APMC मसाला मार्केट.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.